मैत्रिणींनो, अगदी आपल्याला महिनाभर पुरतील असे आपण स्वयंपाकघरातील जी कामं अशी आपल्याला ज्यावेळेस मोकळा वेळ आहे अशा वेळेस आपण करून ठेवू शकतो. ती कामं सांगते मी काय काय आहेत ते. जसं की आता हे शेंगदाणे आपण भाजून याचं साल वगैरे काढून एका बरणीमध्ये भरून ठेवलं तर हे आपल्याला आयत्या वेळेस कधीही कोणत्या भाजीला टाकता येईल. तसं तर आता श्रावण महिना चालू झालेला आहे, तर तुम्हाला आयत्या वेळेस हा कूट असा खिचडीलाही टाकता येईल. तर मी पाहू शकता तुम्ही असं बरणीमध्ये सगळं असं छान पांढरं शुभ्र. आपल्याला बघा घाई असते ना त्यावेळेस मग आपल्याला निवांत करता येत नाही, तर ही कामं अशी थोडीशी मोकळ्या वेळेत केली तर खूप छान होतात. त्यामुळे मी आता जवळजवळ अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत, मंद आचेवर ते भाजले, त्याची साल काढली आणि ते असे छान बारीक करून बरणी भरून ठेवलेत. हे अगदी महिनाभर तुम्ही असंच ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवलं नाही तरी पण ही खराब होत नाही आहे. तर तुम्ही असं शेंगदाण्याचा कूट करून ठेवू शकता. शेंगदाणे पहिले मंद आचेवर भाजून घेतले, थंड केले, त्याला हातावर असे घासून त्याचे पूर्ण साली काढून घेतल्यात आणि नंतर त्या अशा पाखडून घेतल्यात आणि मग असा जाडसर दाणेदार मी कूट करून घेतलाय, म्हणजे मला कोणत्याही भाजीला पटकन टाकता येईल हा. त्यानंतर असे खोबऱ्याचे पातळ काप करून घ्या आणि खोबऱ्याचे काप आणि असा सोललेला लसूण याचंही वाटण करून ठेवा. हेही वाटण 5-6 दिवस छान राहतं, तर हेही तुम्ही असं आठवडाभरासाठी करून ठेवू शकता. खोबरं लसूणचं बारीक वाटण केलं की आयत्या वेळेस तुम्हाला कोणत्याही भाजीला घालता येतं. फक्त हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवू नका. फ्रीजमध्ये हे तुम्हाला 8 दिवस आरामशीर जातं. तर असं वाटण करून छोट्या छोट्या कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे स्टोअर करायला पण बरं होईल आणि आपल्याला वापरतानाही ते बरं पडतं. लसूण आणि लाल मिरचीचं या पद्धतीने वाटण करून ठेवा. हे वाटण अगदी महिनाभर खराब होत नाही आणि तुम्ही हे वाटण बेसनाची पोळी किंवा अळूची वडी, भजी किंवा तुम्हाला पराठे करायचे असेल तर त्यामध्ये, आणि नुसती अशी लाल चटणी तुम्हाला भाकरीसोबत खायची असेल तर तेल टाकून खाऊ शकता. तर अशी जर तुम्ही करून ठेवली आणि याच्यामध्ये थोडंसं तेल घालून ठेवा तर ही महिनाभर राहते. आयत्या वेळेस खूप कामाची चटणी आहे ही. हिरवी मिरचीची देठे काढून ती अशी डब्यात भरली की पटकन वापरता येतात. जाणाऱ्या महिला असतील तर अशी आपण गवार सोलून ठेवू शकतो. कंटेनरमध्ये अशी साफ करून पॅक करून ठेवलं तर ही 4-5 दिवस अशी छान फ्रेश राहते. आलं धुवून सुकून ते ठेवायचं, लसूण सोलून त्याचं लसूण खोबरं करून ठेवू शकतो. कोथिंबीर अशी चांगली निवडून खाली असं कॅनव्हस ठेवायचं आणि मग त्याच्यावरती कोथिंबीर ठेवायची, म्हणजे खराब होत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने, आणि आता याच्यावर कोथिंबीर ठेवून हे पॅक करून घ्यायचं. तर या गोष्टी तुम्ही करून ठेवल्या तर आरामशीर तुम्हाला तुमचे 4-5 दिवस असे घाई गडबडीमध्ये निघून जातात आणि या कामांना वेळ जातो आणि ही कामं तुम्ही कोणाकडूनही करून घेऊ शकता. सुट्टीच्या दिवशी तर सगळेच घरी असतात, तर अशा वेळेस आपण ही कामं केली तर सगळ्यांची मदत होते. मुलं घरात असतात, मिस्टर घरात असतात, आपण भाजी निवडायचे कामं, शेंगा, कोथिंबीर निवडायचे, मेथीची भाजी निवडायचे किंवा लसूण सोलायचे, असे कामं जर सगळ्यांनी मिळून केले तर नक्कीच त्या लेडीजलाही हातभार होतो, कारण तिला घरात भरपूर कामं असतात. एक जेवणाचं नुसतं काम नसतं, भांडी असतात, कपडे असतात, कपड्यांच्या घड्या घालणं असतं, घर आवरणं असतं, मुलांचा टिफिन, नवऱ्याचा टिफिन, खूप वेगवेगळी कामं असतात. कामांची लिस्ट फार मोठी असते आणि तिला स्वतःला आरामही मिळत नाही. मान्य आहे, इतर लोकही कामं करतात, पण घरच्या स्त्रीच्या जबाबदाऱ्या फार वेगळ्या असतात. त्यामुळे सगळ्यांनी मिळून मदत केली तर तेवढंच तिलाही हे हलकं वाटेल आणि तिचा गोंधळ उडणार नाही. मेन म्हणजे खरंच जी लेडीज जॉबला जाते तिच्यासाठी हे फार गरजेचं आहे. त्यामुळे ही छोटीशी टीप आहे माझ्याकडून की असं ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी सगळ्यांनी मिळून मदत केलं तर नक्कीच ही कामं तुमची सोपी होतील.
कोथिंबीर अशी निवडून एखाद्या कॉटनच्या पातळ कपड्यामध्ये अशी चांगली गुंडाळून ठेवली आणि त्याच्यानंतर ती अशी एखाद्या कंटेनरमध्ये पॅक करून ठेवली तर ती जास्त काळ टिकते. कारण काय होतं, जो ओलसरपणा येतो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं ते हे कॉटनचा कपडा ऑब्झर्व करतो आणि त्याच्यामुळे ही जी आपली आतली कोथिंबीर आहे ती एकदम फ्रेश राहते. तर अशा प्रकारे तुम्ही कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवत जा, तुमची कोथिंबीर लवकर खराब नाही होणार आणि अशीच हिरवीगार तुम्हाला फ्रेश कोथिंबीर रोज वापरायला मिळेल. मैत्रिणींनो, या कंटेनरचा अजून एक छान फायदा काय होतो, फ्रीजमध्ये आपल्याला हवा तो डब्यात काय आहे तेही दिसतं. समजा याच्यात गवारीच्या शेंगा सोलून ठेवल्यात, याच्यात लिंब आहे, याच्यात मी कोथिंबीर भरली, याच्यामध्ये आलं आहे, तर मला पटकन तो डब्बा घेता येतो आणि फ्रीजमध्ये असं गचडीही होत नाही आणि व्यवस्थित स्टोअर करून राहतो. मी टोमॅटो असे खुले याच्यामध्ये ठेवलेले ट्रेमध्ये भरून आणि खूप छान कॅरी होते आपलं हे सगळं. वरती माझा हे आहे दूध वगैरे ठेवण्याचा कंटेनर.
या अशा छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या, नक्कीच त्या तुमच्या उपयोगी पडतील. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जो माझा हा व्हिडिओ नव्याने पाहतात त्यांनी बेलचं बटन दाबून असा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.